नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिंतूर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. मौजे ताठापूर येथील दादनशहा वली दर्गावर नियोजित जागेची कारवाई थांबवण्यासाठी तहसीलदारांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिले निवेदन. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मौजे ताठापूर येथील दादनशहा वल्ली दर्गा येथे अभय गंतांना बसण्यासाठी बारा बाय तीस एवढे छत टाकण्यात आले आहे व याविरोधात कोणाचीही तक्रार नाही असे कळले आहे. परंतु या तहसीलदार यांनी सदरील दर्ग्याच्या सेवेकरी शेख करीम शेख नबी यांना बोलावून सदरील बांधकाम तात्काळ पाडण्यात यावे, अन्यथा आम्ही ते बांधकाम पाडू अशी सक्त ताकीद देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदरील दर्ग्याचे नाव हे वक्फ बोर्डच्या गॅजेटमध्ये असून ही दर्गाह जवळपास सातशे वर्षापासून असून त्याचे संवर्धन तेथील सेवेकरी आणि भाविक हे करीत असतात व सदरील दर्गा येथे दरवर्षी संदल काढण्यात येत असून हजारो भाविक तेथे येत असतात. यामुळे आपण दिलेल्या सूचनेमुळे तेथील भाविक यांचे धार्मिक भावना दुखावल्या आहेत. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि ही कारवाई थांबवावी असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष उत्तर गणेश गाडे, युवा जिल्हा अध्यक्ष दक्षिण तुषार गायकवाड, युवा जिल्हा उपाध्यक्ष उत्तर मुजफ्फर खान, जिल्हा सचिव युसुफ कलीम, वंचित युवा नेते सतीश वाकळे, तालुका उपाध्यक्ष यशवंत सोनवणे, तालुका युवा जिल्हा महासचिव पवन वाकळे आदींच्या निवेदनावर स्वाक्ष स्वाक्षऱ्या आहेत.
दिलेला आहे आमची वंचित बहुजन. असा काही प्रकार घडू नये की दोन समाजामध्ये तिरमार नियम होऊन परभणी जिल्ह्याचं वातावरण दूषित होईल, असं आपण काय याची दक्षता घ्यावी. हो.
पंचवीस रोजी मी तालुका जिंतूर येथे ताठापूर येथील द दादनाशा वल्ली दर्गाच्या नियोजनासाठी आलो. येथील तहसीलदार साहेबाला मी वंचित बहुजन आघाडीतून निवेदन दिले आहे. दर्ग्याचे बांधकाम जे झालेले आहे त्याने तात्काळ पाडण्याचे आदेश जे दिले आहेत त्याने ते पाडण्याचे आदेश थांबवावे, तात्काळ थांबवावे, नसता वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करण्यात येईल.
एक दादा शाह वली की एक दरगाह है जिसको यहाँ के जिंतूर के जो तहसील तहसीलदार और तलाटी ने को आदेश दिए टोंडी कि वो दरगाह का जो बांधकाम है उसको गिरा दो बोलकर. हमारे पास वंचित बहुजन आघाड़ी के पास वहाँ के जो खिदमतगार है करीम बाबा बोल के, उनकी तकरार आई थी, तो हमारा पूरा वंचित बहुजन आघाड़ी का शिष्टमंडल, हमारे जिला अध्यक्ष तुकाराम भारती, युवा जिला अध्यक्ष गणेश गाडे, उत्तर के तुषार गायकवाड़, सैयद कलीम, हम हमारा पूरा परभणी शिष्टमंडल आकर तहसीलदार साहब को जब मिले और तहसीलदार साहब को ये मालूम था कि हम आने वाले हैं, क्योंकि हमारी दो चार दिन पहले ही बात हुई थी, मगर हम आने से पहले उन्होंने परभणी निकल गए बोल के ऐसा यहाँ के अधिकारियों ने बताया। ये गलत बात है। एक सेंसिटिव जो मुद्दा है उसके ऊपर बोलने को हम जब आए थे, जबकि उन्होंने वहाँ आकर जो खिदमतगार को कोई पत्र नहीं दिया, टोंडी आदेश ऐसा देना गलत बात है। हम तहसीलदार साहब से ये उम्मीद करते हैं कि ये जो कार्रवाई जो करने जा रहे हैं, इसमें दो समाज के अंदर तीड़ा निर्माण करने का काम हो रहा है, इसको बहुत जल्दी रुकाना चाहिए। वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हम ऐसी विनंती करें हैं, अगर ये नहीं करते हैं तो वंचित बहुजन आघाड़ी इसको रुकाने के लिए सक्रिय है। कैसा करेंगे, हमारे वरिष्ठ के आदेश के हिसाब से हम काम करेंगे।
तो तालुका तहसीलदार ऑफिस में वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ते दरगाह और औकाफ बोर्ड पूरे हिंदुस्तान के अंदर एक उबाल आया हुआ है कि औकाफ बोर्ड ये मुस्लिम से छीने जा रहा है और मुस्लिम के छीने जाने के वास्ते, मुस्लिम कौम के वास्ते टॉर्चर करने के वजह से मुस्लिम समाज पूरा है के तितर बितर हो रहा है। मुस्लिम समाज को भी ये चाहे होने को चाहिए कि भाई पर पूरे भारत के अंदर एक ऐसा नेता है जो सरदे बाला साहब अम्बेडकर साहब है कि भाई औकाफ बोर्ड को जब तक तुम लड़ेंगे नहीं, क्योंकि आठ सौ साल मुसलमानों ने यहाँ पर हुकूमत करे, आठ सौ साल की हुकूमत के अंदर ये दरगाह के जितने भी जगह दिए वाले हैं मुसलमान ने दान में दिया है, कोई गवर्नमेंट की चीज़ से नहीं दिए। जो दरगाह के मुतवल्ली रहते उसके वास्ते उनके खिदमतगार में रहते। और ये दरगाहों को ऐसा छेड़े, परसों जो एक ताज़ा है कि भाई औरंगज़ेब रहमतुल्लाह अलैह के मज़ार पे जब पूरे महाराष्ट्र के अंदर एक उबाल आया था और एक जातवादी का एक निर्माण हो रहा था, उसके अंदर सरदे बाला साहब अम्बेडकर वहाँ पर जाकर वो इसको यानी कि शांत करे। मगर रहने के छोटे छोटे खेड़े में तालुके के अंदर ऐसे उबाल आ रहे हैं ये कि औकाफ बोर्ड को छीन के मुसलमान को एक भीख को लगाने की कोशिश कर रहे हैं। मगर मुसलमान एक प्लेटफॉर्म पे जब आ जाएगा तो ये शासन को इतना तकलीफ हो जाएंगी कि मुसलमान क्या चीज़ है। मुसलमान जब तक बर्दाश्त करता है, जब तक है ना कि शांत रहता है, जब तक उसके है ना क्या उसके अंदर बर्दाश्त का मादा हो जाता है। ये बर्दाश्त के बाहर होते जा रहा है। अगर ये बर्दाश्त के बाहर जब हो जाएगा तो मुसलमान हिंदुस्तान के अंदर बताएंगे कि भाई मुसलमान ने सबसे पहले आज़ादी की लड़ाई मुसलमानों ने कुर्बानी करे हैं, क्योंकि मुसलमान एक है ना क्या शांतपूर्ण मज़हब है और एक मोहब्बत का मज़हब है। हमारे पीछे अब दलित समाज एकजुटी से एक ताकत से हुए हैं और हमारे हमारे जो नेता है सरदे बाला साहब अम्बेडकर, उनके पास ये पूरे औकाफ बोर्ड का जो समस्या चढ़ी है भारत के अंदर, उनके पास ले जाके हम कुछ हमारे रहने के मुसलमान पदाधिकारी को ले जाके मुसलमान कौम को ले जाके बिठा के ये औकाफ बोर्ड का जो झंझट चढ़ रहा है इसको ख़त्म करने के यानी कि हम कोशिश करेंगे। और ये बाला साहब को ये।
आज जिंतूर तालुक्यामध्ये आलो आहे. आज वंचित बहुजन आघाडीकडे अनेक तक्रारी होत्या. ताठापूर या गावामध्ये एक दर्गा आहे की जी प्राचीन काळापासून आहे, की या ठिकाणी सातशे वर्षापासूनची एक दर्गा आहे आणि त्या दर्गेमध्ये काही इथले तहसील कार्यालय कार्यालयामधले काही तलाठी त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणच्या मौलवींना, त्या ठिकाणच्या गुरूंना असं सांगतात की तुम्ही पाच दिवसाच्या आत त्या ठिकाणचं जे काही दैवस्थान आहे ते तोडून टाका. या घटनेचा त्या मंडळ अधिकारी, त तलाठी आणि तहसीलदारांचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून जाहीरपणे निषेध करतो. आज या जिंतूरमध्ये आलो आहेत, या जिंतूरमधल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत. आज चॅनलच्या माध्यमातून या जिल्ह्याला मला सांगायचं आहे की परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण मुस्लिम समाजाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज अनेक वर्षापासून आपण पाहतो, अनेक वर्षापासून एक मन म्हणल्या जाते की मुस्लिम खतरे में. मित्रांनो, आतापर्यंत मुस्लिम खतरेमध्ये नव्हता, परंतु आज नक्की मुस्लिम खतरेमध्ये आलेला आहे. कारण आपण या जिल्ह्यामध्ये पाहतो मुस्लिम समाजावरती वेळोवेळी अन्याय होत आहेत. मुस्लिम समाजाच्या मस्जिदी पाडण्याचा प्रकार होतोय, काही ठिकाणच्या दर्गा पाडण्याचा प्रकार होतोय, काही मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्याचे माते भडकवून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आज जिंतूर तालुका पालकमंत्र्याचं गड मानलं जातं, परंतु या गडामधून त्या पालकमंत्र्याला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की मुस्लिम समाजाच्या पाठीशी कोणी नाही असा जर तुमचा समाज असेल तर लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आज जिंतूरमध्ये आलो आहे. तहसीलदारांचे कान आम्ही या ठिकाणी आज उघडलेले आहेत. तहसीलदारांचं म्हणणं होतं की आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना परत तिकडे पाठवणार नाहीत. माझी विनंती आहे, माझी आज वंचित बहुजन युवक आघाडीकडून एक मागणी आहे की ज्या मंदिराच्या परिसरामधले जे गायरान आहे ते गायरान त्या प्राचीन काळाचं, ज्या सातशे वर्षापासून जी दर्गा त्या ठिकाणी आहे त्या देवस्थानाला आजूबाजूची दोन चार एकर जमीन आपण दिली पाहिजे, ही मागणी वंचित बहुजन आघाडीकडून आज आम्ही या, या ठिकाणी करतोय. मी या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की हे प्रकार जिल्ह्यामध्ये सुरू आहेत, हे आपल्या जिल्ह्याला घातक विषय आहेत. जिल्ह्याचं वातावरण शांत ठेवण्यासाठी, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना जर वाटत असेल तर या ठिकाणच्या मुस्लिम समाजावर होणारे अन्याय अत्याचार हे थांबवले पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.